आमच्या बायांना फुल यायलंय जा ना. गाईज, लेट झालो, लेट झालो, लेट झालो. इकडे का पूजा वगैरे चालू झाली.
गंध लाव. अक्षता चल तिथं दोन परत पहिला फुल घे. श्री महागणपती शुद्धोदक समर्पयामी.
बघा कामाची सुहानी भोईर तयारी करायची पहिले थोडासा काम.
नित्य आयु कामार्थ साधती प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे प्रकारे तुझ्या प्रसन्नाची असं म्हणे उखसबी ही मूळ देव अज्ञान ध्यानी तुझ सदा चरण.
नैवेद्य आला काय? या असतील ना 21 मोदक आणि 5 दिवे. आता आरती चालू करतील.
जय जय रघुवीर समर्थ गणपती बाप्पा.
मोरया. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फलाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. तर आता फक्त कानातले घालायचे राहिलेत आणि आयशॅडो बघू दीदीला लावायला सांगेन, तो मला लावता येत नाही जरा, पण मेकअप मिनी जशी तशी जमली तशी केली. आणि finally girly Suhani is back. मस्त दिसतोय कपडा, माहिती आहे मला पुरा दाखवायचा आहे. थांबा जरा दाखवेल पुरा पण. हे यांच्या तयारीने झाल्या. सुहानी भोईर ऑलवेज रेडी. हे दोन भाज्या आणि वरण ना भात पण तुम्हीच केले का? भात नाही केला अजून? अच्छा, म्हणजे दोन भाज्या आणि वरण बनवले. हिला सांगतो चल, तर येईने माझी तयारी करायला. बघा केस उकललं तिने माझं. आता आईचं चोय कोणी बनवले? तुम्ही ना? हा बघू आता आपण टेस्ट करू. अच्छा, सुंदर सुंदर. सो एकदा लुक बघा कैसा है बा, कैसा है.
हाँ ठीक है.
हे बाई भाऊचं रिॲक्शन. ये माणूस बघत, लक्ष द्या नीट बघा.
हा भारी भारी. ए बाबा.
हे बाबू, बाबू कशी दिसते? कशी दिसते मी? कशी दिसते? कशी दिसते? हसत. अरे अरे लाजला का काय आलं या? अरे या काय?
भाई चलो, आता पुरी डन झालो आपण. मी नथबद्दल विसरलेलो, दीदीला सांगले, म्हणजे दीदी स्वतःच बोललेलं घेऊन येन. सो कशी दिसते कमेंट करा गाईज. आता चाललो, सगळ्यांना दाखवून आलो की यावी ना दरवर्षी सेम होताना मला वेगळा ठेवतात, म्हणून मी यांच्यासारख्या साडीचा ड्रेस शिवला माहिती आहे का. मला यावर्षी वेगळा नव्हता व्हायचा. इथे जोखायला घेतले. हाय. अच्छा, नाही पप्पाने घाबरवला मला. इथे अजून चालूच आहे. मला वाटला बसवत घेतले काय बाबूला. मी तिथं या टाकून आलो माझा फोन. हा नाही नाही, घाई करून ना काय एवढा सीन नाही, कारण की अजून तर बराच बाकी आहे. दोघा जण खाली आलेल पण नाही. सो आरामात आता करतील आणि मी चाललो माझा फोन घेतो, कारण की यो वहिनीचा फोन घेतले मी. स्वतःला वाढला पण आणि जेवायला घेतला पण. आता जेवून पण घेतो, कारण की जोखाच आहे अजून.
तो माझा
येथे चालू झाला. दादा पकडणार आहे.
काय? अरे बेबीने केला तोडला.
ते त्यांना पाया पड.
थांबे.
का
ते कोणी आणली पेटी? लोकांच्या आधी खाऊ शकतो मी.
चमकतंय नाही?
कोणी आणली ती?
मागचं दाखवता दाख, वापस वापस पुसला नाही नीट.
याचा झाला का जरा का
हे भैया काय घातले याला काय बोलताना कोणी सांगा यार. मी तर फर्स्ट टाइम काहीतरी बघला असा. काय काय
येऊ एकच
चालू आहे ना, चालू आहे ना. इथे टाकणार स्टार्ट. आई काय? अच्छा, केली आणि फल.
पेट्या दोन ना कोण टाकले?
गेल्या वर्षी गोंडूला झोपलेलं ना वाटतं.
टाकले.
बघू आता बाबूचा वेट कधी पुरावल.
लागला.
आई आई आई
टाका पटापट.
अजून नाही टाका माणूस यावर. आई
सगळे नको ना.
ए, तसा नसतं त्याला.
तसं
म्हणजे अर्ध टाक ना.
थोडा.
हा.
मग मी सांगतो तुला.
जे झाला द्या. हा, झाला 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 झाला, बरोबर झाला जे.
ये अरे जोगतान का सांग, का जोगतान? आ नवस कोणचा होता?
माझा पण नव्हता.
फिर तो एक ही इंसान है. किधर है?
बरंच काम केला.
अगेन फ्रुट्स.
ठेव त्याला ना, आरती कर ना.
बाबा कवरी मोठी पेर आहे बा. असते असते.
पण दोऱ्या दोऱ्या अरे जास्त झाला.
एकच मोठी टाकायला सांगलेली.
जास्त आला.
हा. आता काढा.
जाऊ दे, जाऊ दे. काराचा नाही, एक एक केला टाक फक्त त्या.
हा?
एक केला टाक एक्स्ट्रा फक्त. टाक आता.
कुठे? इथे.
हा टाक. झाला. झाला, झाला.
जास्त.
की काढायला सांगलेली मी.
रामदेवी असून दे, आपण आता
एकदा जास्त टाकला.
ही रामदेवी आपल्याला घरची माणसाला नाही का?
यांना लाजाने कधीच यांच्यासारखी होऊन पण मला कधी बोलवत नाही फोटो करायला, बेकार.
निर्मला अख्खी रात लागली, अख्खी रात.
आता आईसा जेवायला बसतो, पटकन पटकन मारतो त्यांना, पटकन खाच खाच.
आई जाऊ झोपले नाही.
हे वार ना पटकन. अरे काहीच काढलेलं नाही.
अख्खी रात झोपले नाही. तुला आहे का झोपात जरा तरी?
यांना जेवायला वारून घेऊ आपण. आता कोण किती खातं काही पता नाही, सुरुवातीला थोडा थोडा.
ठेवून दे आता.
जरा माणसाने येऊ दे आणि जाऊन द्या दुसरीकडे पण दर्शन घेऊ दे. कधीच जात नाही कुठे दर्शन घ्यायला, पण चला. हे बघ बरोबर आहे ना, नुसतं टाइमपास. मी का निघत नाही बघ यांचं करू नाही, नुसतं टाइमपास, नुसतं टाइमपास. मला चीड येते. मला ना कुठं निघलो का निघा बाई निघा एकदांचा. ते 17 तास नुसतं टाइमपास करत राहते ना, मग मला वैताग येतो पक्का. बघ ना भेंडी बघ, मला चीड येते बाई. ते बरोबर लागले का मला माहित नाही. हा टोचला टोचला. अबे महा टाइमपास बाया मारीन मी ना. मला बघ चीड येते रे, मला टाइमपास नाही पटत. पटकन पटकन करा. आता एक एक करून तुम्हाला सगळे गणपती दाखवतो. I mean तीनच, मी तीनच घरांना बस बाई. सगळं बाप्पा दाखवणं जरुरी आहे. आता हा लास्ट वाला दर्शन, दोन मूर्त्या. आता ना वाजले 5:30. मी सगळा काना नाकांचा काढला आणि झोपायचा प्रयत्न करते. बघू लागली तर लागली ना झोप, मग रात्री जागायला जरा बरा होईल. मला वाटलं नव्हतं पण मी मस्त 1 घंटा झोपले. आता सेकंड टाइम तयारी पण केली. आता चाललो खाली, दीदीला बस केस विंचरायला सांगते. इकडे बघा कामा चालू आणि मी मस्त झोपलेलो आरामात. ऐ तू काय करतस?
हा व्यवस्थित व्यवस्थित करा जरा. शिजवा का मस्त.
नाही डायरेक्टर या हेड शेफ. पनीर तलत लावले
ए बाया दोन गाजर आण तिथून फ्रीज मधल्या.
आणि इथे ही भाजी झाले, I mean या शिजवले.
ते शिजून ठेवले.
आणि इकडे काय माहिती यांचं दोघांचं काय चाललंय. ताई आवरा काम का करतस?
बघ ना, बहिणीशी बहिणीशी बी काम करत लागले. ही झाली, सारिका दीदी झाली, भविका दीदी झाली. कामा करतात गाईच. आता रात्रीच्या आरतीला सुरुवात होईल. करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्धात्मना वा प्रकृती स्वभाव आच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीध्वं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
मी मला खीर पाहिजे पाहिजे.
फायनली जेवायला बसलो. कधी असं भूक लागलेली मला माहिती आहे.
फोडणीचा भात.
रात्रीचा जेवण आहे.
जेवणा नाही वाटत तो.
मिरची, लोणचा, भेल, पनीर चिल्ली, काय रे, पातोळी. यो या रिदानला मी रिश्वत वरती पाठवलेला नवीन कॅट आणायला. बिचारा कधी यावरा वेलका लागला रे.
एक पामणे जाते, एक पामणे येतात.
हा का? आम्हाला नाचायचं आहे ना ही बघ. कायच भारी. फोटोशूट चालू आहे. मला ना यांच्यासारखा नाचता नाही येत, पण बघू ट्राय करतो. ए पतंग उडवता का? ए पाणी आला आला अंगण बायांचे.
जा ना ना.
तुम्ही नाचा, तुम्ही पण जरा नाचा.
अरे ते गोल गोल नाचताय, मला येणे गोल गोल. मला गोल गोल वाला
हे सविताईलाच घ्या.
मला ना जाम लाज वाटते बाई, कधी नाचलेलं नाही ना, मला पक्की लाज वाटते. ही हसली पण मला, मी निघलो बाहेर सरळ. बहुत शर्म आती है भाई. लाईट चली गई गाईज. आता कालो खान नाचा.
आता कालो खान्नाचा.
सुवा ई सुवा. हा तू सुवा सुवा वा वा वा. किती असतं बा, किती असतं बा. बघा बघा जरा आले थोडी थोडी माणसानं आले. हा आले आले. हा ब्लॉग मुलं बाई तुम्ही काही पण बोला, बाई तुम्ही काही पण बोला, ब्लॉग मुलं माणूस की आले नाही तर आम्हाला असा थरकाप. सासूची वरची सासूची गरजच नव्हती. भले मी जास्त येत नाही इकडं तरी पण नाक तर असा म्हणजे राग तर असा नाकावरच असतो असा तो लगेच.
मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना सरल सोंड वक्र तुंड तीनयना दास रामाचा स्वतः सजना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. नीला ऐसा शंकर शोभे वंदाला मेला. जय देव जय देव.
<laughs> हा मस्त मस्त, याच कंटिन्यू कंटिन्यू. अरे नाही चालतं मला पण नाही. करा ना काहीतरी. मस्त मस्त. का ग नाचतो ना ग. होणार नाही ना आता. ब्लॉग बंद करून घेतलेला आहे, चालू आलं. जाम गरम होत होता, सो कपडा चेंज करून आलो. हे बघ याला, हे बघ काय बनवलंय. जरा असं थांब, स्वयं पण झोपले. स्वयंला पण आता झोपलेले माणसांना चुकी नाही, आपला सॉरी माफी नाही. अजून काहीतरी आणलं ना पटकन. इसकी तो बँड बजाऊंगी आज मैं.
<laughs> उठा उठा स्वयं दादा. इकडे बघा, ही तीन माणसं जिंकतन भाई, काय चालले काय माहिती. पलो पलो ना, पलो ना, पलो ना, थांब ना, काय रिॲक्शन घेतलं असतं मस्त. चला, 4:15 झाले, आता जातो घरी झोपायला. जागरण झाला भरपूर. यावेळी सगळ्या झोपायला गेल्या म्हणून, नाही तर मी अजून जागलो असतो एक तास. तर या रात्री आम्ही 5 वाजेपर्यंत जागलो म्हणून व्लॉग तर एंड नाही केला, पण मी आता एंड करते. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईकही करा. Thank you so much for watching. Bye.